तेवीस एप्रिलच्या ग्रंथदिनाच्या निमित्तानं साप्ताहिक साधना या साप्ताहिकानं सव्वीस एप्रिलचा काढलेला विशेषांक या जागतिक ग्रंथ वाचन दिनानिमित्त आहे आणि त्याचे क्रमशः प्रकट वाचन आपण करत आहोत. यामधला भाग दोन. लेखक मिलिंद बोकील यांच्या साहित्याचे विश्व म्हणजे डोंगरावरचे अरण्य. डोंबिवलीमध्ये निरनिराळ्या जागा बदलत असताना आम्ही पाटील चाळ नावाच्या ठिकाणी राहायला आलो. ही चाळ असली तरी आमचे घर तिच्याशी फटकून एका कडेला काटकोनात दुसऱ्या दिशेला होते. आमच्यासमोर कुर्लेकरांची बिल्डिंग होती. मी त्यावेळी चौथी किंवा पाचवीत होतो. एके दिवशी पायरीवर बसून पुस्तक वाचत असताना समोरच्या बिल्डिंगमधल्या तळमजल्यावरच्या खिडकीतून एका आजींनी मला पाहिले. काय वाचतोस रे? त्याने विचारलं. गोष्टीचं पुस्तक. तुला आवडतं का वाचायला? हो, मी म्हणालो. इकडे ये मग आमच्या घरी, त्या म्हणाल्या. मी त्यांच्याकडे गेलो आणि माझे डोळेच विस्फारले. त्यांचे घर आमच्या दोन खोल्यांपेक्षा खूपच मोठे होते. हॉल, स्वयंपाकघर, जेवणाची खोली, झोपण्याची खोली, पण मुख्य म्हणजे तो हॉल भिंतीच्या कडेने रांगेने ठेवलेल्या पुस्तकांच्या लाकडी कपाटांनी भरून गेला होता. कपाटांना कुलपे नव्हती. सगळीकडे पुस्तकांचा वास दरवळत होता. तळमजला असल्याने थोडासा अंधार होता. एकदम पुस्तकांच्या गुहेतच गेल्यासारखे वाटलं मला. इकडे लहान मुलांची पुस्तकं आहेत, त्या आजी एका कपाटाकडे बोट दाखवून म्हणाल्या. तुला बघ कोणती आवडतात. मी जवळ जाऊन पाहिले. कपाटावर न्यू चित्रे वाचनालय असं रंगवलेलं होतं. मी काही पुस्तके काढून पाहिली. त्या पुस्तकामध्येही तसाच शिक्का होता. तुला इथे वाचून बघायचे असतील तर बघ, वाटलं तर घरी घेऊन जा, त्या आजी म्हणाल्या. मी एक पुस्तक घेतलं आणि फरशीवर बसूनच वाचायला सुरुवात केली. काही वेळाने अंगात पांढरी बंडी, डोळ्यावर मोठ्या काळ्या फ्रेमचा चष्मा, खुरटी दाढी असे एक आजोबा बाहेर आले. त्यांनी माझ्याकडे फक्त पाहिलं, मान डोलावली आणि ते परत आत गेले. दोन चार दिवसातच आईची आणि त्या आजीची ओळख झाली. त्यांना विमलताई म्हणतात असे कळले. ते त्याआधी अंबरनाथला राहत होते. तिथे त्यांचे हे वाचनालय होते. त्यांची मुले अर्थातच मोठी होती, पण एक मुलगा आशुतोष माझ्यापेक्षा दोन चार वर्षांनीच मोठा होता. नंतर त्यांच्या इतर भावंडांची ओळख झाली. त्याला एक मोठा भाऊ होता रोहित. दोघी मोठ्या बहिणी होत्या, भारती आणि रश्मी. त्या कॉलेजला होत्या आणि महाराष्ट्राच्या टीममधून निरनिराळ्या क्रीडा प्रकारामध्ये भाग घेत असत. मी त्यांच्या घरातून पुस्तके आणून वाचायला लागलो. विमलताई हौसेने मला पुस्तकं काढून देत. पण नंतर काही महिन्यातच ते कुटुंब डोंबिवलीतले घर सोडून मुंबईत गोरेगावला राहायला गेले. त्यावेळी मला काहीच माहिती नव्हती. मग नंतर कळले.
ते होते अभिरुची मासिकाचे संपादक बाबूराव चित्रे आणि त्यांच्या पत्नी विमल चित्रे, कवी दिलीप चित्रे यांचे आईवडील. दिलीप चित्रे त्यावेळी तिथे राहत नव्हते. त्यांचे त्यावेळी लग्न झाले होते आणि ते मुंबईला राहत होते. मी त्यावेळी कोणती पुस्तकं वाचली ते मला आता आठवत नाहीत, पण वाचनाचा श्री गणेशा झाला तो अशा रीतीने, न्यू चित्रे वाचनालयाचा मेंबर होऊन. डोंबिवलीला जायच्या आधी आम्ही मुंबईला लॅमिंग्टन रोडवर चुनामलेन येथे माझ्या आईच्या मावशीच्या घरात कडेच्या एका खोलीत राहत होतो. पण नंतर त्यांना घर अपुरे पडायला लागले म्हणून ते सोडून डोंबिवलीला आलो. मावशीला तीन मुलगे, माधव, बापू आणि सुरेश, आडनाव कुलकर्णी. हे आमचे मामा असले तरी आम्ही त्यांना नावानेच हाक मारायचो. ह्यातल्या सगळ्यात धाकटा सुरेश हा माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा होता. म्हणजे मी शाळेत असताना तो कॉलेजला होता, रुपाले रुपारेलला. त्याला साहित्याची भयंकर आवड. तो स्वतः कवी तर होताच, शिवाय सत्यकथा मासिकाचा वर्गणीदार. त्याच्या काही कविता सत्यकथेमध्ये प्रकाशित झाल्या होत्या. तो दिलीप चित्रे आणि आरती प्रभू यांचा फॅन होता. घरात सत्यकथेचे सगळे जुने अंक भरलेले. ते आमचे एक प्रकारचे आजोळच असल्याने प्रत्येक सुट्टीत मी तिथे जायचोच. सुट्टीत मुख्य उद्योग हाच, सत्यकथा वाचणे. त्या सगळ्या जुन्या अंकांना दर्जेदार सागवानी वास असायचा. त्यातला एक थराराचा क्षण आठवतो. मौजच्या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या दिवाळी अंकामध्ये जी ए कुलकर्णी यांची इस्किलार ही कथा प्रसिद्ध झाली होती. मी त्याच वर्षी सुरेशकडे ती वाचली. तेव्हा मी आठवीत होतो. पण त्या कथेने मी इतका भारून गेलो की इस्कहार, सेरपी, एली असे मी दिवसभर त्या कथेमधले शब्द पुटपुटत असायचा. सुरेशने मला विचारलं, इस्किलार म्हणजे काय? मी तत्क्षणी उत्तर दिले. ते दिलेले उत्तर मला आठवते. प्रेताभोवती ठेवलेल्या पांढऱ्या पिठाच्या बाहुल्या म्हणजे इस्किलार. इस्कहार म्हणजे लालबुंद रत्न, सेरिपी म्हणजे कट्यार आणि एली म्हणजे वसंत ऋतू. तेव्हाच त्याने सांगितलेले आठवते. जिये म्हणजे गुरुनाथ आबाजी कुलकर्णी. सुरेश अर्थातच त्यांचाही फॅन होता. त्यावेळी गिरगावात या तरुण लेखक कवींचा एक गट होता. गुरुनाथ सामंत, विलास केळुसकर, अनिल लाड, गायक विनोद कुमार आलापे अशी त्यातली काही नावं. नंतरच्या काळात ओघात माझा आणि या मंडळींचा परिचय झाला. पण शाळकरी मुलगा असताना मला हे माहीत नव्हते. सुरेशच्या घरी कोणी आले असताना त्यांच्या त्या साहित्यावरच्या गप्पा ऐकायला मस्त वाटायची.
त्यांच्या बोलण्यात चंद्रकांत खोत हे नावही यायचं. त्यांचा आणि माझा प्रत्यक्ष परिचय झाला नाही, पण त्यांची उभयान्वयी अव्यय ही कादंबरी मी याच सुमारास कधीतरी वाचलेली, ती मला सॉलिड आवडलेली होती. कोसला कादंबरी एकोणीसशे सदुसष्टमध्ये प्रकाशित झाली, ती याच काळात मी वाचली. पण त्याआधी मी अरुण साधू यांची मुंबई दिनांक ही कादंबरी वाचली होती. तिच्या सुरुवातीला मुंबई शहराचे जे वर्णन आहे, पहाटेचे तीन, मुंबई झोपलेली आहे, हे वाचूनही मी भारावून गेलो होतो. पहिल्या दोन तीन पानातले ते निवेदन मला जवळजवळ पाठ होते. त्यावेळी कोसला मला तेवढीशी आवडली नव्हती. सुरेशला मी तेव्हा म्हणालो, मला मुंबई दिनांक आवडलं पण कोसला नाही. तेव्हा त्यानं काही न बोलता अजून लहान आहेस बेटा असं सांगणारा तो चेहरा केला होता, तो मला अजूनही स्मरणामध्ये आहे. मराठीमध्ये मला ज्या सर्वोत्कृष्ट लघु कादंबऱ्या वाटतात त्यामध्ये व्यंकटेश माडगुळकरांची बनगरवाडी, विश्राम बेडेकरांची रणांगण आणि हमीद दलवाईंची इंधन या त्याच काळामध्ये मी वाचल्या. आमच्या घरासमोरून न्यू चित्रे वाचनालय उठून गेल्यानंतर मी डोंबिवली नगरपालिकेच्या वाचनालयाचा सदस्य झालो. सुरुवातीला ते अगदी जुन्या कौलारू घरामध्ये होते, पण नंतर त्यांनी तिथे दुमजली प्रशस्त आर सी सी इमारत बांधली. ग्रंथालयाचा सदस्य होण्याचा सिलसिला तेव्हापासून जो सुरू झाला तो आजपर्यंत. मुंबई कॉलेजला जायला लागलो तेव्हा मरीन लाईन्सच्या अमेरिकन लायब्ररीचा मेंबर झालो. नंतर ब्रिटिश काउन्सिल, शिवाय तिथेच एल I सीच्या इमारतीजवळ एका संस्थेची इंग्रजी पुस्तकांची लायब्ररी होती. राजूरला असताना तिथल्या शाळेचे उत्तम ग्रंथालय होते. नगरला नगर जिल्हा ग्रंथालय, जे अठराशे अठ्ठेचाळीसला स्थापन झालेले महाराष्ट्रातील सर्वात जुने वाचनालय होते. पुण्यात आल्यावर आधी विद्यापीठाचे जयकर ग्रंथालय, सोबत गोखले इन्स्टिट्यूटची लायब्ररी, नंतर भांडारकर इन्स्टिट्यूट, मध्यंतरी काही वर्षे जस्ट ए बुक आणि गेली अनेक वर्षे पुणे मराठी ग्रंथालय. कळायला लागल्यापासून ग्रंथालयाचा सदस्य मी नव्हतो असा एकही दिवस गेला नाही. पुस्तके विकत घेऊन वाचण्याचा सोस काही कमी झाला नाही, विशेषतः जुन्या बाजारातून घेण्याचा. पण लेखकाची खरी भूक भागते ती वाचनालयामधूनच. वाचन हाच लेखकाचा चारा आणि तेच त्याचे पाणी. लेखकाच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे त्याचे वाङ्मयीन दृष्टिकोन काय आहे. दृष्टिकोन ही सर्वसमावेशक संज्ञा आहे. तिच्यामध्ये मग ते सगळेच येते. तुमची समज, जाणीव, आकलन, तुमचा वर्ल्ड व्ह्यू, तुम्हाला असलेले लेखकाचे भान, लेखकपणाचे भान, तुमच्या भूमिका, सगळेच. मात्र या सगळ्या मुळाशी जो मुख्य मुद्दा असतो तो म्हणजे तुम्ही सांग चांगलं साहित्य कशाला म्हणता, थोर साहित्याची तुमची व्याख्या काय आहे, साहित्याची महत्ता तुम्ही कशी समजता, लेखकाला स्वतःला चांगलं साहित्य म्हणजे काय याची एक आंतरिक जाण असावी लागते. तशी ती नसेल तर त्याला त्या दिशेने जाताच येणार नाही. ही जाण कुठला कोर्स करून किंवा कॉलेजला जाऊन येत नसते, ती येते फक्त तुम्ही अबोधपणे केलेल्या चांगल्या साहित्याच्या वाचनातून. पण अमुक साहित्य चांगलं आहे हे ओळखायचं कसं, कळणार कसं? त्यासाठी अर्थातच पूर्वसुरींनी पूर्वसुरींनी दाखवलेला मार्ग उपयोगी पडतो. तुम्ही जेव्हा तुमच्या आवडत्या विषयाच्या विश्वात सदोदित राहता तेव्हा तुमच्यासमोर ते दरवाजे आपोआप उघडले जातात. मी त्या काळामध्ये ललित मासिकही नेमाने वाचत असे. त्यातल्या ठणठण पाळने लिहिलेले घटका गेली पळे गेली हे सदर वर्षानुवर्षे ज्यांनी कोणी वाचले असेल त्यांना मराठी साहित्य विश्व अगदी तळहातावरच्या रेषांसारखे माहिती झाले असेल. शिवाय त्यामध्ये इतर सगळेच लेख हे साहित्य ह्या अक्षाभोवती फिरणारेच असायचे. वाचन हीच एकमेव अशी गोष्ट आहे की जी तुमच्या भोवती एक तलम, पारदर्शक, हवाहवासा, सप्तरंगी जलमहाल उभा करते. एक अजब अद्भुत दुनिया असते ती की जी इथे असते आणि तरीही नसते. लहानपणी तुमच्याकडून जे वाचन होते ते इतक्या वेगळ्या अनवट रीतीने तुमचे शिक्षण करते, जसे तसे शिक्षण झाले हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. लेखक म्हणून ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती केवळ अबोधपणेच घडून येते. अनेक गोष्टी अशा असतात की त्या तुम्हाला प्रतीत होतात, त्याचे वर्णन करावे लागत नाही किंवा त्या बाबतीत खुलासा करावा लागत नाही. त्याने जीवनाचे आकलन आमूलाग्र बदलते. ज्या गोष्टी एरवी बोलल्या जात नाहीत पण त्या जीवनाचा भाग असतात त्या तुम्हाला समजतात. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या कुठल्या शाळेत शिकवल्या जात नाहीत वा ज्या कोणी तुम्हाला कोणी समजावून सांगत नाही, त्या फक्त साहित्याच्या वाचनामधून समजतात. उभयान्वयी अव्यय या कादंबरीमध्ये एक शब्दप्रयोग आहे, बकरी पाला खाते बघ. ज्यांनी ही कादंबरी वाचली आहे त्यांनाच तो कळेल. त्यावर भाष्य करता येणार नाही वा कुणाला समजावूनही सांगता येणार नाही. एरवीच्या व्यवहारामध्ये पॉलिटिकली करेक्ट असण्याचा आग्रह असतो, पण साहित्यामध्ये तो धरता येत नाही. साहित्यातील पात्रे ही जशी आहेत तशीच असतात, तसे त्यांना असणे यालाच आत्मशुद्ध साहित्य म्हणतात. त्यातच साहित्याची महत्ता असते हे समजणे म्हणजे वाङ्मयीन दृष्टिकोन निर्माण होणे. हा जो दृष्टिकोन तरुण वयामध्ये निर्माण झाला त्याने नंतर आयुष्यभर पाठराखण केली. विशी पंचवीशीमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये ओढला गेलो. त्याने जगाकडे पाहण्याचे, आकलनाचे इतर दृष्टिकोन बदलले, परंतु वाङ्मयीन दृष्टिकोन कायम राहिला. ही जाणीव सतत होतच राहिली. साहित्याचे विश्व म्हणजे डोंगरावरचे अरण्य.
साहित्याचे विश्व म्हणजे डोंगरावरचे अरण्य, त्यात निरनिराळी झाडे आहेत, गवत आहे, वेले आहेत, महाकाय वृक्ष आहेत. कुठे कुठे बांबूची बेटे, कुठे वाळक्या पानाचा खच, कुठे पाणथळ भागातून उगवलेली कमळे. हा परिसर कधी धुक्याने वेढलेला असतो तर कधी पिवळ्याशार उन्हाने भरलेला असतो. तुम्ही या अरण्यातून हळूहळू वाट शोधत जात राहता. कधी पायाला बाबळीचा काटा लागतो, तो काटा काढून टाकला. कधी चिवट वेलीला निग्रहाने बाजूला करता, कधी एखाद्या पिंपळाच्या खोड्याला खोडाला टेकून विसावता. मात्र हे डोंगरावरचे अरण्य असल्याने तुम्ही धीरे धीरे वर चढत जाता. हे वर चढत जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिखरापाशी तुम्ही पोहोचाल न पोहोचाल, पण शिखर चढत राहणं आवश्यक आहे. आणि चालता चालताच तुम्ही तुमच्या काही बिया पेरत असता, त्याच्यातून काय उगवेल याची फिकीर न करता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लक्षात आले की साहित्याची ताकद एखाद्या अरण्यासारखीच त्याच्या संदिग्धतेमध्ये आहे, सूचकतेमध्ये आहे, जे व्यक्त करतो त्यातून अव्यक्ताची जाण करून देण्यामध्ये आहे. सगळी मौज जी आहे तीही आहे आणि हे सगळे कळले ते वाचनातून अबोधपणे न कळत. सुरेश कुलकर्णी कॅन्सरमुळे अकाली गेला. अलीकडे म्हणजे चार वर्षापूर्वी त्याच्या पुतण्यांनी आणि मित्रांनी त्याच्या कविताचा संग्रह ऑनलाईन प्रकाशित केला. शीर्षक होतं इथून तिथून एरझारा. हे केवळ त्याच्याच नाही तर एकूण मानवी जीवनावरचं एक रूपक आहे. विमलताईंची आणि माझी नंतर कधीही भेट झाली नाही. त्या गेल्याचं मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं. पुण्याला एका कार्यक्रमामध्ये दिलीप चित्रे भेटले तेव्हा त्यांना मी ही आठवण सांगितली, पण ते त्या घटनांचा भाग नव्हते. अशा प्रकारचे योग आपल्यापुरते असतात. आपला दृष्टिकोन घडण्याआधी अशा खूप घटना घडत असतात, त्या सगळ्यांचा अर्थ आपल्याला लागत नाही. मी मात्र आयुष्यभर असेच मानत आलो आहे की साक्षात देवी शारदेने माझे बोट धरून साहित्याच्या गर्भगृहात माझा प्रवेश करून दिला. मिलिंद बोकील लेखक समाजशास्त्राचे अभ्यासक आहेत. मूलतः ते मराठी साहित्यिक आहेत. ललित आणि वैचारिक अशा दोन्ही प्रकारामध्ये मिळून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत. त्यांनी लिहिलेल्या शाळा या कादंबरीवर आधारित मराठी चित्रपट निघालेला आहे आणि त्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. भाग दोन इथेच संपतो. धन्यवाद.